आजच्या या मंगलमय प्रसंगी सायंकाळच्या वेळेला आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक कोलुआ कोलुआ या ठिकाणी पोहोचले आहेत. वैशालीमध्ये कोलुआ कोलुआ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सर्व उपासक तिकीट बुकिंग करून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. हा कोलुआचा कोलुआ या ठिकाणी स्तूप आहे आणि एक मुखी सिंह अशोक स्तंभ आहे या ठिकाणी.
आता लाईन धरा.
या ठिकाणांना भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. बघा, सूर्य दिसते आहे, मावळतीला जात आहे सूर्य आणि नेमका आम्ही आतमध्ये प्रवेश केलेला आहे. हा कोलुआ येथील स्तूप आहे आणि बघा बाजूला एक मुखी सिंह अशोक स्तंभ या ठिकाणी आहे. हे सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आपल्याला दिसत आहेत.
वैशाली समाधी आहे ना बनती इथं, वैशाली समाधी आहे ना इथं.
अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कोलुआ या ठिकाणी स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत होता हा परिसर, पण सूर्य दिसते आहे बघा पाठीमागे सूर्य मावळतीला जात आहे आणि सर्व उपासक या ठिकाणी पोहोचले. हे कोलुआ स्तूप आहे, आपण बघत आहोत हा कोलुआ स्तूप आणि या स्तूपाकडे सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत हा कोलुआचा. आपण बघत आहोत हा कोलुआ स्तूप. माझ्या बाजूला बघत आहात हा कोलुआ स्तूप आणि या कोलू कोलुआ स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचले आहेत. बघा, पूर्ण राऊंड मारत आहेत, हात जोडून पूर्ण स्तूपाला या ठिकाणी राऊंड मारत आहेत. बघत आहोत आपण हा कोलुआ येथील स्तूप आणि या ठिकाणी वेगवेगळे हे स्तूप या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यानंतर बघा इथे एकमुखी सिंह अशोक स्तंभ आहे या ठिकाणी.
आजच्या या मंगलमय प्रसंगी सायंकाळच्या वेळेला वैशाली नगरीला भेट दिल्यानंतर वे वैशाली येथे तथागत सम्यक संबुद्धांच्या अस्थिधातू कलशाला अभिवादन वंदन केल्यानंतर या ठिकाणी कोलुवा या ठिकाणच्या या स्तूपाला भेट देण्यासाठी आपले उपासक या ठिकाणी आलेले आहेत. बाजूला बघा, एक मुखी सिंह अशोक स्तंभ या ठिकाणी आहे. याच ठिकाणी भिक्कुनी संघाची स्थापना झालेली आहे. ते ठिकाण आहे, हेच ठिकाण आहे. याच ठिकाणी भगवंतांनी आपलं स्वतःचं महापरिनिर्वाण जाहीर केलं होतं की आजपासून माझं तीन महिन्यांनी महापरिनिर्वाण होणार आहे. ती पो ती ज्या पौर्णिमेला भगवंतांनी आपलं महापरिनिर्वाण जाहीर केलं ती पौर्णिमा आहे माघ पौर्णिमा. आणि माघ पौर्णिमेला आपण गेल्या पंचवीस वर्षापासून बुद्धभूमी मावसाळा येथे या भगवंताच्या वचनाचा स्मरण करून बुद्धभूमी मावसाळा येथे दरवर्षी आपण धम्म परिषदेचं आयोजन करत असतो. आतापर्यंत बुद्धभूमी मावसाळ्याला जवळजवळ पंचवीस धम्म परिषदा पार पडल्या. याही वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये येणारी माघ पौर्णिमा आहे ती दोन फेब्रुवारीला येत आहे. या दोन फेब्रुवारीला जवळजवळ पाच सहा देशाचे बाहेरचे बौद्ध भिक्षू उपस्थित राहणार आहेत. दोन फेब्रुवारीला सव्वीसावी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होणार आहे. मी आजच तुम्हाला तीन महिन्या अगोदर जाहीर निमंत्रण देतोय. आपण ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे होणाऱ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. दोन फेब्रुवारीची धम्म परिषद झाली का लगेच सहा फेब्रुवारीला याच पद्धतीने बुद्धभूमी मावसाळ्यावरून बुद्धगया धार्मिक धम्म सहलीचं आयोजन केलेलं आहे. सव्वीस सत्तावीस सीट फेब्रुवारी महिन्याचे बुकिंग झालेले आहेत. आपल्यापैकी आपल्या नातेवाईकांना, आपल्या घरातील परिवारातील लोकांना जर कुणाला बुद्धगयेच्या धार्मिक धम्म सहलीमध्ये यायचं असेल तर आजच आपण सीट आपलं बुक करा. जवळजवळ सव्वीस सत्तावीस सीट बुकिंग झालेले आहेत. मोजके दहा पंधरा सीट बाकी आहेत. आपल्यापैकी जर कुणाला अशाच पद्धतीनं धार्मिक धम्मसहलीमध्ये जर यायचं असेल आठ डबल झिरो एकाहत्तर चौऱ्याहत्तर सहाशे सत्तावन्न या भ्रमणध्वनीवर आजच आपलं सीट बुकिंग करा. नमो बुद्धाय, जय भीम. बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये केसरिया स्तूप.
या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम. असं.
बोला.
महाकारुणी तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूजनीय भिक्षू संघ व भिक्षुणी संघ यांना प्रथमतः मी त्रिवार वंदन करते. माझ्यासोबत असलेले सर्वात मोठे भिक्षू भदंत एस प्रज्ञाबोधी यांनाही पंचांग प्रणाम करून मी माझ्या दोन शब्दाचं सांगते तुम्हाला.
म्हणजे पलीकडे समारोप करते.
मी बोललो नाही बरं, भंतेजी कट्टे घेत बघ. ऐका, भगवंताच्या आई व त्यांचे बायकोने पाचशे भिक्षुणी तयार करून आणले त्या काळामध्ये. इथं इथून भगवंतांनी म्हणजे भिक्षुणी तयार झाले ह्या, ह्या जागेहून आम्रपालीपासून. आणि जेव्हा भगवंताच्या आई आणि पत्नी हे दोघीने पाचशे बाया मुंडन करून आणल्या तरी भगवंत दीक्षा द्यायला तयार नव्हते. का की भिक्षुणी ह्या विनयशील राहणार नाही. विनय म्हणजे विनयपटक म्हणजे नियमानुसार पुस्तक, विनयपिटक. सुत्त पिटक म्हणजे त्यात सर्व सुत्त आले. आणि अभिधम्म पिटक म्हणजे सगळ्या आनंदी गोष्टी आणि समजदार गोष्टी, याला अभिधम्म म्हणलं गेलं. आणि त्यानंतर भगवंतांनी रात्रभर त्या रात्रभर फुफाट्यात लोळल्या. तिथं त्या पाचशे भिक्षुणी म्हणजे मुंडन करून आल्या होत्या, तरी भगवंत आज्ञा देत नव्हते. आणि आनंदाने तो विचार केला आणि भगवंताचा विचार घेतला. म्हणजे आपण कसं म्हणतो मूड पाहून बोलू, तसं भगवंताचा मूड बघितला आनंदाने. आणि भगवंताने ध्यानातून उठले आणि आनंदाला विचार आनंदाने लगेच विचारलं, भगवंत एवढ्या रात्रीपासून भिक्षुणी आल्यात म्हणे, त्यांना दीक्ष दीक्षा देणं गरजेचं आहे म्हणे. तर म्हणे नाही म्हणे, विनय पाळणार नाहीत म्हणे, कारण भिक्षूंना तीनशे अकरा विनय. आणि मग भगवंतांनी आज्ञा दिल्यानंतर आनंदाने भिक्षुणीची निर्मिती केली आणि इथून भिक्षुणी सुरुवात झाल्या. आणि ही आम्रपाली ना, आम्रपाली एक नगरवधू म्हणलं गेलं होतं, तिला वेश्या म्हणलं गेलं होतं, तिला गणिका म्हणलं होतं, पण ती इतकी सुंदर जगली, ती मोठी भिक्षुणी अरंत होऊन अरंत झाली, ती सगळ्यात मोठी, एवढी मोठी भिक्षुणी झाली. आणि ती आज बी बुद्ध आणि धम्म त्या ग्रंथामध्ये तिचं नाव आहे. आणि असं निवांत आपण संध्याकाळी चर्चा करत बसतो का, तिची एकदम मस्तपैकी तुम्हाला एक कहाणी सांगा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. भंतेजीने मला बोलायची आज्ञा दिली याबद्दल मी भंतेजी फार आभार व्यक्त करते.
आदर्शांना वंदन करून मी भिक्खू संघाला त्रिवार वंदन करतो. उपासक उपासकांना, सर्व बालबालिकांना मंगलकामना करून खरोखर आज आपण ही वैशाली नगरी जर म्हणलं तर लिच्छवीचं गणराज्य, आणि आपण ज्या ज्या ठिकाणी फिरलो त्या त्या ठिकाणी तुम्ही म्हणसाल आम्रवन कोण कोणचं आहे, तर ते काय झालेलं आहे तर ह्या आम्रवनच, कारण आम्रपाली अशी तशी नव्हती. आम्रपाली म्हणजे साधी महिला नव्हती, सौंदर्य अशी एकदम पाहिजे तसं सौंदर्य. आणि ती जन्माला आली होती त्या वेळेला, पण तिचा जो वडील होता तो तिला वडील हा मुळीच नव्हता, तो एक इथं राजाचा एक हाताखाली शिपाई होता. आणि ती मुलगी जन्माला आली कोणाची कोणाची नाही, तर ती आंब्याच्या झाडाखाली अशी तिला टाकून तो गेला होता. आणि नंतर त्या शिपायाने पाहिले, सकाळीच पाहतो तो ती मुलगी रडत होती आणि इतकी सुंदर मुलगी त्याने जवळ घेतली आणि जवळ घेऊन तो लहानची मोठी तो करायला बाहेर गेला. बाहेरच्या राज्यामध्ये, कारण का इथलचं राज्य असं होतं का एखादी जर रुपवन बाई जर झाली तर ती राज्य लोक तिच्यावरती जसं गिधाड झप मारतात अशा पद्धतीने त्याची तिच्या तिची आबरू लुटायची. आणि म्हणून तिची आबरू लुटू नये म्हणून त्यांनी बाहेर नेली होती की हे जे काय राज्य होतं ते ह्या राज्यामध्ये युद्ध नको, कारण मगध देश आणि वैशाली हे गणराज्य हे कायमचं टिकावा म्हणून त्यांनी बिंबिसार राजाबरोबर तिने मैत्री केली. आणि मग हे युद्ध नको म्हणून ती नेहमी त्या राजासंग गोड गोड बोलू लागली. आणि अशा पद्धतीनं खरोखर हे लिच्छवीचं गणराज्य झालं. आणि आम्रपालीचं हे आम्रवन ज्या वेळेला तथागत भगवान बुद्ध इथं आले तर भगवान बुद्धांनी इथं आल्यानंतर जे आता आर्यजीनं सांगितलं की त्यांची माता प्रजापती गौतमी आणि त्यांची पत्नी यशोधरा या दोघींनी भिकू भिकुनी संघ तयार केला. पाचशे भिकुनी ते डायरेक्ट कपिल वस्तीवरून ते इथपर्यंत पाय पाय चालत आले होते. कमीत कमी चारशे किलोमीटर अंतर आहे त्याचा. आणि इतक्या लांबून ते पाय पाय आल्यानंतर त्यांचं पाय सुजले होते, त्यांच्या धुळीनं कपडे माखले होते आणि पूर्ण हीन झाले होते. मग इथं आल्यानंतर आनंदाला त्यांनी विनंती केली आणि भगवंताला सांगितलं, बाबा माझ्या मागे एवढा संघ आला. पण भगवंत ऐकाय नव्हते, कारण का भगवंत म्हणले नाही नाही म्हणले का लेडीजला आपण काही करू शकत नाही, नाही का, स्त्रींचं नियम कडक असतात. पण आनंदाने नंतर आनंदाला त्या जे काय प्रजापती गौतमी तिनं सांगितलं आणि मग आनंदाने जाऊन तथागतांना सांगितलं आणि ती आज्ञा घेतली आणि खरोखर भिकुनींना तीनशे अकरा असं नियम तथागतांनी सांगितलं. आणि तिथून पुढं इथंच भिकू संघ भिकुनी संघाची स्थापना झाली. आणि ह्याच भूमीमध्ये तथागतांनी महापरिनिर्वाणाची घोषणा केली का आजपासून मी तीन महिन्यानंतर माझं महापरिनिर्वाण होणार आहे. अशा पद्धतीनं ही भूमी आहे, तर ही पवित्र भूमीमध्ये आपण आलात आणि प्रत्येक वर्षाला ज्याला ज्यांची इच्छा असेल त्याने प्रत्येक वर्षाला यावं असे मी खरोखर सूचना करतो. आणि भंतेजींची आज्ञेवरून मी थोडंसं थोडक्यात तुम्हाला धम्मदेशना दिली. मला साधू.
साधू साधू साधू.